नमस्कार, अस्त्र न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत. पाहूया आताची महत्त्वाची बातमी. देशात आणि राज्यात सध्या जेएन वन हा कोरोनाचा नवा व्हेरिएंट आढळून आला आहे. या पार्श्वभूमीवर Ratnagiri चे पालकमंत्री Uday-Samant यांनी आज शासकीय विश्रामगृहात आरोग्य यंत्रणेची आढावा बैठक घेतली. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्ती किरण पुजार, पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी, प्रांताधिकारी जीवन देसाई, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर संघमित्रा फुले, मुख्याधिकारी तुषार बाबर, वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता जयप्रकाश रामानंद, तहसीलदार राजाराम म्हात्रे, संबंधित विभागाचे अधिकारी उपस्थित होते. ऑक्सिजन प्लांट्स, व्हेंटिलेटर, ऑक्सिजन पाईप लाईन्स, आरटीपीसीआर लॅब, लिक्विड ऑक्सिजन प्लांट या सर्व बाबी सुस्थितीत आहेत का, याची तपासणी करावी व योग्य पद्धतीने ते कार्यान्वित आहेत की नाही याची खात्री करावी. लस व औषध साठा पुरेसा उपलब्ध असल्याची खात्री करून घ्यावी, अशी सूचना करून पालकमंत्री सामंत यांनी कोविड सेंटर, विलगीकरण बेड्स, आयसीयू बेड्स, व्हेंटिलेटर बेड्सच्या सद्य स्थितीबाबतचीही माहिती यावेळी घेतली. जिल्ह्यातील ऑक्सिजन बेड्स यांची यंत्रणा सज्ज ठेवावी. नागरिकांनी घाबरून न जाता कोरोना प्रतिबंधात्मक सूचनांचे पालन करावे, घाबरण्याचे कारण नाही. नागरिकांनी सर्दी, खोकला, ताप यासारखी लक्षणे दिसल्यास तात्काळ तपासणी करून घ्यावी. आगामी सण व नववर्षाचे स्वागत करण्यासाठी गर्दीच्या ठिकाणी जाताना मास्क वापरावा, असे आवाहनही पालकमंत्री सामंत यांनी यावेळी केले.